सिराजुद्दीन
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, ते पण या सभेला आलेले आहेत. अ, आपलं काय नाव?
मी मुख्तार सिराजुद्दीन हाशमी, आपलं राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस लातूर, शरद पवार, राष्ट्र शरद
हा, राष्ट्रवादी कोणती?
त्यांना बोलू द्या की
पवार तुतारी तुतारी हां त्यांचे आम्ही आहे. आणि मोदी हे लबाडाशिवाय त्यानं काय आतापर्यंत बोललं नाही.
अण्णाला बोलू द्या.
आज दहा वर्ष नुसतं लबाड, एक तरी भाषण त्याचं खरं आहे का? सगळं लबाड. आणि त्याच्या मागे जाणारे लोक बी लबाड, त्याच्या मागे जाणारे बी लबाड. आणि ओम दादा एकनिष्ठ, त्याचं वय कमी पण एकनिष्ठ, जरा बी डगमगला नाही. आणि ओम दादा उद्धवरावच्या पाठीशी उभा राहिला. आम्हाला महाराष्ट्राला उद्धव साहेबासारखा मुख्यमंत्रीच लाभला नाही आतापर्यंत. इतके मुख्यमंत्री होऊन गेले, इतके मुख्यमंत्री होऊन गेले, पण उद्धव उद्धव साहेबासारखा मुख्यमंत्रीच आम्हाला मिळाला नाही.
आणि आम्ही मुख्यमंत्री करून धावणार त्याला.
म्हणून
अ, तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल, हवा कोणाची आहे?
अहो, ओमराजे निवडून आले, ओमराजे निवडून आले. आता हे सगळे सांगलेले सगळे सिनियर आहेत, ते जरी राष्ट्रवादीचे असले तरी अगोदर नागरिक आहेत आणि त्यांना माहिती आहे की लोकांचं मत काय आहे.
तुमचं नाव?
मी माधवराव कुतवळ, प्रॉपर तुळजापूर, काँग्रेस पक्षाचा माजी जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा कार्यकारिणी मेंबर, युवक काँग्रेसचा उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष माजी.
कुठले?
अजून काय सांगू, उस्मानाबाद जिल्हा डी पी डी सीचा अठरा वर्ष मेंबर, पंच्याहत्तर वर्ष वय आहे माझं, पंचावन्न वर्ष मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
मग आता एक सांगा, ओमराजे इतकी गॅरंटी सांगता येतात म्हणून कशामुळे, कश काय नेमकं?
हां, ही निवडणूक ही निवडणूक आमच्या हातात नाही, मतदारांनी आपल्या हातात घेतलेली आहे. नेत्याच्या हातात काहीच नाही, सगळं कार्यकर्त्यांनी आणि जनतेच्या हातात केलेली निवडणूक आहे ही.
मोदी साहेबांनी मोदी गॅरंटी बरीच गॅरंटी द्यायला लागलेत नाही ते आता.
मोदीची गॅरंटी फक्त
अहो ते स्वतःची गॅरंटी देत नाही, दुसऱ्याची गॅरंटी काय देणार?
त्यांना त्यांना विरोध करणाऱ्या माणसाला जेलमध्ये घालायची गॅरंटी, काम न करणाऱ्याची गॅरंटी. कुठलं काम आत्तापर्यंत मोदींनी जेवढ्या जेवढ्या योजना जाहीर केल्या त्यातली एक योजना राबवली असली तर सांगा. फक्त गडकरी रोड करतायत, पण ते मनमोहन सिंग आणि पी व्ही नरसिंहरावच्या काळात जागतिक बँकेने रोड दिलेले आहेत. जागतिकीकरण आपण स्वीकारले एकोणीसशे एक्क्याण्णवला, त्यानंतर हे रोड आलेले आहेत. पण गडकरींनी क तर गडकरी आणि मोदींचाही विरोधच आहे. आज गडकरी पडायलेत म्हणजे मोदीमुळेच पडायलेत. आणि हे फक्त उस्मानाबादचं तर सीट आलं ओमराजेचं, या देशामध्ये एकशे ऐंशीच्या पुढं भाजप जाणार नाही, सगळे इंडिया आघाडी येणार, ही गॅरंटी आहे आमची.
तर अजून एक मुद्दा की मराठा आरक्षणाचा मुद्दा आपल्या महाराष्ट्रात भरपूर गाजलाय, त्याचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल तुम्हाला काय वाटतंय?
होय, प्रसंगानुसार त्याचा परिणाम होणार आहे. बरोबर. उमेदवार कुणाच्या बाजूने आहे त्याच्यावर अवलंबून राहणार आहे मराठा वोटिंग.
मराठा
अहो, मराठा समाजाला शिव्या देणाऱ्याला मतं कशी देतील?
सर, मराठा समाज हा सरकारच्या
तरी आम्ही शिव्या
अहो, पवार साहेबांनी पवार साहेबांनी तन मन धनानं मदत केलेली आहे मराठा आंदोलनाला.
विरोधात
ही उघड गुपित आहे आणि का करू नये?
नाही, उघडकुपीत आहे. बरेच जण म्हणले, ते भाजपच्या म्हणत होते त्यांच्या मागं जरांगेच्या मागं पवारसाहेब होता, पवारसाहेब होता, म्हणजे आरक्षणाचं यश म्हणजे पवारसाहेबच आहे का?
अहो, पवार साहेब नाही नाही जरांगे आणि मराठा समाजाचं. पण पवार साहेब हे स्वतः मराठा आहेत ना, त्यांनाही थोडं वाटत असेल की समाजाला विरोध करून चालेल का? सगळ्यांना रिझर्वेशन. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही पत्रकार आहात, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मराठा समाजाने रिझर्वेशन घ्यावं,
तलवार फिरवली ते.
पण त्यावेळेसच्या नेते मंडळींनी टाळलं, जरा बरं दिसणार नाही. काल पर्यत्वे हे घेतलं जाईल, बरी होती.
त्यावेळेस परिस्थिती चांगली होती, आता शंभर एकरचे दोन दोन एकरवर आले, गुंठेवर आले.
पण आज अहो दोन एकरांनी बेकारी वाढली, त्यामुळे मराठा समाजाचं आंदोलन झालंय.
अर्ध एकर बी राहत नाही.
पण त्या निवडणूक या निवडणुकीचं आणि त्या आंदोलनाचं संबंध जोडणं योग्य नाही, हेही तितकंच खरं.
अण्णा बोलते
या या राज्यात अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस जागा इंडिया आघाडी घेणार आहे,
ऐकलो ऐकलो आम्ही.
लक्षात ठेवा. मी फिरतोय सगळीकडे, लोकांनी घेतलंय, आमच्या हातात ठेवलेलं नाही इलेक्शन, मतदारांनी आपल्या हातात घेतलंय. बोलू देत नाहीत. आम्ही जरी चुकीचं बोललो तर तुम्ही चुकीचं बोलायला म्हणतात. एवढे मतदार जागृत झालेले आहेत आणि मोदी साहेबांनी खोटं बोलून खोटेपणाचा अपमान करून ठेवलेला आहे.
वा शाबास, रेट.
फक्त आई माईवर शिव्या द्यायच्या राहिल्यात इंडिया आघाडीला मोदींनी, बाकी सगळं बोलून झालेले आहे. अहो, आर एस एसचं माझ्याकडे क्लिप आहे, आर एस एसनी सुद्धा इंडिया आघाडीला पाठिंबा दिलाय. याच्यापेक्षा काय सांगायचं तुम्हाला?
असल्या शिव्या दिल्या.
तर या ठिकाणी पाहतो आपण शरद पवार साहेबांच्या सभेला आलेले काही कार्यकर्ते असतील, वाशी तालुका जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यांच्या आपण भावना जाणून घेतल्यात. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तुळजापूर, धाराशिव.